अ, श्रीयुत राजमाने सर, अ, गाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अ, येथे आहोत. अ, तर ज्या प्लॉटची सरांनी अपेक्षा एकरी शंभर टन केलेली होती, अ, तोच प्लॉट आज अ, आमच्या अभ्यासानुसार एकरी एकशे वीस टन अ, टार्गेटचा आम्ही धरलेला आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये या ऊसाला तोड येईल. तर तत्पूर्वीच हा व्हिडिओ अ, आज आपल्या भेटीसाठी आम्ही निश्चितपणे आणत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीजचे रिझल्ट वेळेत नियोजन केल्यानंतर नेमकी ऊसांची ग्रीप, त्यांची वाढ, ऊसाची जाडी, पानांची रुंदी, काळोखी, अ, आणखी एकूणच ओव्हरऑल टनेज, तर या दृष्टिकोनातून आपण अ, प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे अनुभव शेअर करत आहोत. अ, तर त्या दृष्टिकोनातून आज आपण अ, अ, श्रीयुत अ, राजमाने सर यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. <clears throat> मी राजमाने सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक. या ठिकाणी गेले वर्षभर या प्लॉटला उमेश कापसे यांच्यामार्फत ऊर्जा इंडस्ट्रीजची प्रॉडक्ट आम्ही वापरत आहोत. सुरुवातीला या प्लॉटची नांगरट केली, नंतर रोटर मारला आणि नंतर साडेतीन फुटी सरी सोडली. हा प्लॉट जो आहे तो <clears throat> साडेतीन फुटी सरी सोडून दोन सऱ्या सलग लावल्या आणि एक सरी बाद केली, म्हणजे पट्टा पद्धतीनं हा प्लॉट लावलेला आहे. या प्लॉटला लागण करण्यासाठी मी स्वतः वाफ्यामध्ये स्वतःच्याच घरच्याच ऊसाची नर्सरी केली आणि त्या नर्सरीसाठी सुद्धा या ठिकाणी ऊर्जा इंडस्ट्रीजचे प्रॉडक्ट या ठिकाणी डिपिंगसाठी वापरले आणि त्या नर्सरीची उगवण सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मला मिळाली. आणि ती नंतर एकवीस दिवसांनी म्हणजे नर्सरी केल्यापासून त्या ऊसाची पुनर्लागण शेतामध्ये केली. दोन फुटावर एक रोप या पद्धतीनं म्हणजे लावण केली. त्यानंतर कुळवायला येईपर्यंत दोन आळवणी या ठिकाणी ऊर्जा इंडस्ट्रीजच्या प्रॉडक्टच्या कापसेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिल्या आणि दोन आळवणी दिल्यानंतर पुन्हा ऊसाची <clears throat> आम्ही जो पट्टा करतो ठेवतो त्या पट्ट्यामध्येच फक्त सोयाबीन दोन्ही बाजूला करतो आणि सोयाबीन निघाल्यानंतर या ठिकाणी ताग करतो आणि तो ताग दोन्ही ऊसाच्या सऱ्यांना आम्ही भर लावतो आणि भर लावत असताना <clears throat> दोन्ही ऊसाच्या मधली सरी साडेतीन फूट अंतर असल्यामुळं ती बैलानं कुळवावी लागते. मग सुरुवातीला म्हणजे तीन पहारेचा खेकडा म्हणतात आमच्याकडे त्याला, आणि नंतर रेझर घालून मधल्या सरीला भर लावतो आणि बाहेरची मोठी सरी असते पट्टा, त्याची म्हणजे मोठ्या रोटरनी तीन वेळेला या ठिकाणी त्याच्यातून रोटर फिरवतो आणि ऊसाला भर लावतो. आणि ऊसाला भर लावल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आम्ही माझं सगळं टोटल क्षेत्र ठिबक आहे, पण ऊस कुळवल्यानंतर एक दोन पाणी पाट पाणी देतो आणि नंतर मात्र ठिबकद्वारेच पाणी असतं.
नाही, बरोबर.
या ठिकाणी कुळवल्यानंतर पुन्हा आमच्या एकूण तीन फवारण्या वेळोवेळी म्हणजे कापसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे आम्ही घेतो.
त्यामुळे विश्वासानं माणसं करतायत ना. हा.
फवारणीमध्ये म्हणजे इतका रिझल्ट अप्रतिम आम्हाला वाटला की म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे ऊसाचं पान म्हणजे चार बोटं रुंदी, त्याचा थिकनेस हा ते पहिल्या फवारणीमध्येच या ठिकाणी वाढवून देतात आणि त्यामुळं ऊसाच्या पानाची रुंदी आणि थिकनेस वाढल्यामुळं सूर्यप्रकाश त्याला भरपूर मिळतो आणि त्यामुळं त्याची जाडी आणि कांड्याची लांबी ही आम्हाला चांगली मिळाली. या ठिकाणी <clears throat> फवारणी मध्ये आणखी एक आवर्जून मी सांगेन की याच्यापूर्वी आम्ही म्हणजे लागवड वरखत वगैरे टाकत होतो, पण नंतर येणारे कोंबांची संख्या जी आहे ती संख्या आम्हाला फारशी मिळायची नाही. परंतु यांच्या प्रॉडक्ट ऊर्जा इंडस्ट्रीजच्या प्रॉडक्ट पासून आम्हाला जी कोंबांची संख्या मिळाली आणि जे कोंब नंतर कुळवल्यानंतर जे मिळाले ती इतके प्रचंड जाडीचे मिळाले आणि ते झपकन या ठिकाणी जेठ्या ऊसाच्याही बरोबरीनं आले. आणि त्यामुळं म्हणजे यापूर्वी मी एकरी सत्तर फक्त टनापर्यंत गेलेलो आहे, पण यंदा त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना सांगताना सांगितलं होतं की निदान शंभरचं उद्दिष्ट आम्हाला म्हणजे गाठायचं आहे, तर त्यांनी एकशे वीसचं टार्गेट ठेवून आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे रासायनिक खतं आम्ही मधल्या दोन सरीच्या मधल्या पट्ट्यामध्ये टाकली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणखी एक प्रकल्प आम्ही केलाय. सात बेडचं गांडूळ खताचा प्रकल्प मी केलेला आहे स्वतःची जनावरं आहेत त्यांचं शेण, पालापाचोळा हा वापरून या ठिकाणी बेडमध्ये गांडूळ खत तयार केलं आणि ते गांडूळ खत या ठिकाणी एकरी शंभर पोती ते सव्वाशे पोती गांडूळ खत या ठिकाणी मी या प्लॉटला वापरलेला आहे. अशा प्रकारानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पुन्हा टप्प्याटप्प्यानं एकूण तीन फवारण्या आणि सुरुवातीला दोन वेळेला आळवणी घेतलं. तर आम्हाला सुद्धा आता म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये आता एक कारखाने चालू झाल्यानंतर अडसालच ऊस असल्यामुळं, सुरुवातीची नोंद असल्यामुळं, पण रस्त्याच्या ह्याच्या अडचणीमुळं एक तीन आठवड्यामध्ये ऊस जाणार आहे, पण शंभर क्रॉस करेल निश्चितपणे असा आम्हाला विश्वास वाटतो. म्हणजे मी ऊर्जा इंडस्ट्रीजचे धन्यवाद मानतो आणि त्यांचे प्रॉडक्ट आम्हाला पुरवणारे आमचे विद्यार्थी उमेश कापसे यांनी जे मार्गदर्शन केलं त्या मा त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीजच्या प्रोडक्टचे रिझल्ट नेमके काय असतात या संदर्भात आमचे सर श्रीयुत राजमाने सर यांच्याकडून आपण माहिती घेतलेलीच आहे. तर शेतकरी बंधूंनो, सरांना आणखी काही प्रश्न आम्ही विचारू इच्छितो. सर, आपण ही लावण कधी केलेली आहे?
मी एक सहाला नर्सरी केली आणि एकवीस सहाला या ठिकाणी मी पुनर्लागण नर्सरीची शेतामध्ये केलेली आहे. आणि आता या ठिकाणी जेठ्या ऊसाला अडतीस ते चाळीस कांडी आहे आणि कोंबाला साधारण तेहतीस कांडीपर्यंत आहे. पण त्या जेठ्या ऊसापेक्षा सुद्धा कोंबाचं वजन या ठिकाणी निश्चितपणे जास्त भरणार आहे. म्हणजे आणि त्यामुळं आम्हाला वाटतं की आमचा उतारा यंदा एकरी शंभर क्रॉस करेल.
शेतकरी बंधूंनो, जसं की आपण आत्ताच ऐकलं की आणखी आपण लाईव्ह इथं पाहू शकतोय, आपण कोणत्याही ऊसाची जाडी असेल अगर पानांची रुंदी असेल, हे पान चार बोटं रुंदी करणं हे मुख्यतः काम आम्ही निश्चितपणे नेहमीच करत असतो. दुसरा मुद्दा, आपल्याला कुळवताना जरी फुटवा कमी असेल अगर नसेल तरी देखील तो येणारा नवीन कोंब तुम्हाला मिनिमम तीन किलो वजनाचा कसा येईल या दृष्टिकोनातूनच आपण जे नंतर फवारण्या घेतो तर त्याचं कामच ते असतं किंवा सुरुवातीला ज्या आळवण्या दिलेल्या असतात त्याच्यामुळे सुरुवातीपासून निघतानाच कोंब अंगठ्यासारखे जाड निघतात. आणखी नंतर एकाच फवारणीमध्ये मिनिमम एक तीन ते चार कांड्या निश्चितपणे वाढतात. जसं की या ऊसांमध्ये आपण पाहत असाल तर आपण नवीन कोंब सुद्धा जे काही पाहतोय ते सरासरी तुम्हाला अडीच ते तीन किलो जे तुम्हाला सहज जाणवणार आहे. आणखी अ, शेतकरी बंधूंनो, सरांनी निश्चितपणेच आपल्याला अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल अ, सरांचे मनापासून आभार आणि URJA INDUSTRIES मध्ये आपले मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे.